पृथ्वी वाचवण्यासाठी दिवस हवा असेल तर ते दररोज असावं लागेल, पण जगाला आठवण करून देण्यासाठी आज आहे जागतिक पर्यावरण दिन. जंगल जळत आहेत, समुद्र प्लास्टिकने गुदमरतोय आणि श्वास घ्यायला हवा शिल्लक नाही, तरी माणूस बग्ग्याची भूमिका घेतोय. पर्यावरणाचं अँब्युलन्स मोड सुरू, पण माणसाचा एअर कंडिशन बंद नाही. आजच्या दिवशी सोशल मीडियावर हजारो पोस्ट असतील, "Go Green, Plant Tree, Save Earth, E T C." पण हे फक्त फोटो पुरतं आहे का? जंगलावर बुलडोझर चालतो आणि शहरात ऑक्सिजन सिलेंडर विकले जातात. हाच काय आमच्या प्रगतीचा मार्ग आहे का? निसर्ग रडतोय आणि आपण फक्त hashtag world environment day लिहितोय. एक दिवस झाड लावून कर्तव्य पूर्ण होत नाही. पाणी वाचवा, विजेचा वापर कमी करा, कचरा कमी करा आणि सर्वात महत्वाचं, गोंधळ नको, कृती हवी. आज झाड लावा, उद्या ऑक्सिजन विकत घेऊ नये म्हणून. निसर्गाने आपल्याला तीनशे पासष्ट दिवस दिले, आपण त्याच्यासाठी निदान एक तरी गंभीर घ्या. पर्यावरण वाचवा म्हणजे स्वतःचा भविष्यातला श्वास वाचवा. मी रोहिणी जागतिक पर्यावरण दिन निमित्त एक प्रश्न टाकते. तुमचं Go Green हे स्टेटस आहे की स्टेटमेंट?